इथे मी सोया खिमा बनवायसाठी पाणी गरम करायला ठेवले. आता त्याच्यात थोडंसं मीठ टाकूया. आणि इथे मी लहान सोयाबीन घेतली आहे, हिला पण आपल्याला दोन तीन मिनटं पाण्यामध्ये एक शिजवून घ्यायची. झालं आता दोन तीन मिनटं, आपण याला काढून घेऊया. आता याला आपण असं काढून घेऊया. त्याच्यात थोडंसं पाणी टाकून हे करणार आहे असं थंड पाणी. इथे तर कढई ठेवली मी, याच्यात तेल टाकूया. तेल थोडंसं जास्त टाकते. तेल गरम झालं का याच्यात जिरं टाकायचं आपल्याला. आता आता याच्यात आपण जिरं टाकूया. जिरं असं तडतडलं की याच्यात कांदा टाकूया. तीन कांदे घेतले बारीक चिरून मी, ते पण टाकून देऊ याच्यात. कांदा चांगला परतून घ्यायचा आपल्याला. आता याच्यामध्ये मी अद्रक, लसूण आणि कोथिंबीर ही पेस्ट करून घेतली मी टाकूया. आणि याला पण आपण चांगलं परतून घेऊ आपल्या कांद्यासोबत. आता इथं कांदा पण परतलाय आपला, अद्रक लसूण ते टाकून परतून घेतले. आता इथे मी मसाले घेतले, गरम मसाला, धनिया पावडर, हळद आणि लाल मिरची हे पण टाकूया याच्यात. आणि थोडंसं याला परतून घेऊ. आता मसाले टाकले मी इथं. आता थोडंसं पाणी टाकून मसाले परतून घेते. आता इथे मी मसाले परतून घेतले. आता इथे टमाटे घेतलेत मी बारीक चिरून, हे पण टाकूया. आणि वाटाणे घेतलेत, हे पण आता याच्यात टाकूया. आणि चवीपुरतं मीठ टाकून हे वाटाणे पण आपण याच्यात चांगले शिजवून घेऊ टमाट्यासोबत. आता वाटाणे आणि टमाटे असे चांगले हे झाले, त्याच्यात थोडंसं पाणी टाकून वाटाणे आपल्याला हलकेसे असे मऊ करून घ्यायचे. झाकण लावून बारीक गॅस करून याला चांगले होऊ देऊ. आता आपले वाटाणे पण चांगले असे हलकेसे मऊ झालेत. आता याच्यात आपण सोयाबीन टाकूया बारीक आणि याच्यात असं मिक्स करून घेऊया. मिक्स करून आपल्याला याच्यात थोडंसं पाणी टाकायचंय. जसं वाटेल तसं आपण पाणी टाकू शकतो याच्यात. आपल्याला कशी भाजी पाहिजे, सुकी का अशी हलकी वल्ली. आता याच्यात बटाटा टाकूया. सगळं असं मिक्स करून घ्यायचं याला. मी याच्यात अर्धा ग्लास पाणी टाकलंय, तुम्हाला जसं जमेल तसं टाकू शकता. आणि हिरव्या मिरच्या आहेत वरतून दोन तीन, हे पण टाकून असे मिक्स करून घेऊ. बारीक चिरलेली कोथिंबीर चांगलं होऊ देऊ आता आपण सोया खिमा. हे बघा मस्त झाली भाजी. आपण याला चांगलं आठ नऊ मिनिटं असं शिजवून घेतली आहे. आता गॅस बंद करूया. झाली भाजी तयार आहे आपला सोया खिमा. Recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.